नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुम्ही जर महावितरण कुसुम सोलर पंप योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्यासाठी तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला सेल्फ सर्वे कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये महावितरण बेनिफिशरी हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्यावर क्लिक करूनही हा ॲप इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉल केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला असा पेज दिसेल. त्यानंतर वरती मराठी लँग्वेज करून अर्ज तपशील या ऑप्शनवर क्लिक करा. अर्ज तपशील या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर स्वयं सर्वे या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुम्हाला वरती नेटवर्क उपलब्ध आहे का, तर होय या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे आणि ठीक आहे करून घ्या. त्यानंतर मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौर पंप योजना व महाऊर्जा मेळा कुसुम योजना अंतर्गत लाभ घेतलेला नाही, तर तुम्ही निवडा या ऑप्शनवर क्लिक करून नाही या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. त्यानंतर तुमच्या सिंचन स्रोतचा प्रकार निवडा, तर सिंचन स्रोत आहे म्हणून हो या ऑप्शनवर होय या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या नावावर वीज बिल, तुमच्या नावावर AG वीज कनेक्शन आहे का, तर नाही या ऑप्शनवर क्लिक करा. आणि खाली सिंचन स्रोत लाभार्थ्याचा फोटो म्हणजेच 1 नंबरच्या बॉक्समध्ये तुमचा आणि विहिरीचा फोटो घ्यायचा आहे. तुम्ही ते सेल्फी विहिरीची आणि तुमची इथे सेल्फी घेऊन टाका. आणि बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करा. त्यानंतर पूर्ण झाले या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर 2 नंबरच्या बॉक्समध्ये सिंचन स्रोत फोटो म्हणजेच तुमच्या विहिरीचा फोटो काढून घ्या. फोटो काढण्या झाल्यानंतर राईट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर 3 नंबरच्या बॉक्समध्ये ज्या ठिकाणी तुम्ही सोलर पंप बसवणार आहे त्या ठिकाणचा तुमच्या शेतातला फोटो घ्यायचा आहे. सोलर पंप बसवण्यासाठी खाली शेताचा फोटो काढून घ्या.
फोटो काढून झाल्यानंतर पूर्ण झाले या ऑप्शनवर क्लिक करून खाली येथे सही करा या बॉक्समध्ये क्लिक करा आणि तुमची इथे सही मारा. सही मारणं झाल्यानंतर जतन करा या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर प्रस्तुत करणे या ऑप्शनवर क्लिक करा आणि डेटा यशस्वीरित्या दाखल केला असा तुम्हाला मेसेज दिसेल. ठीक आहे या ऑप्शनवर क्लिक करून वरती तुम्हाला गोल राऊंडमध्ये लाभार्थ्याचे तपशीलच्या समोर एक गोल राऊंड दिसत आहे, त्याला क्लिक करून तुमचा पेज रिफ्रेश करून घ्या. पेज रिफ्रेश झाल्याबरोबरच तुम्हाला पैसे भरण्याचा ऑप्शन दिसेल. खाली पाहू शकता तुम्ही, पेज रिफ्रेश झाल्यानंतर पैसे भरा हा ऑप्शन आलेला आहे. तर पैसे कसे भरायचे यासाठी आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.